नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहोत शिर्डीला आपल्या फॅमिलीसोबत आणि आपली एक गाडी इथे थांबली आहे आणि दुसरी गाडी आपली आली नाही, त्यासाठी आपण आता खोपोली इथे थांबलो आहोत. हे बघा आपली सगळी फॅमिली. तर आज आपण चाललो आहोत शिर्डीला. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
ए श्रिया, श्रिया. तर मित्रांनो, आता आपण साठे मिसळला थांबलो नाश्ता करायला. साठे मिसळची फेमस मिसळ ही लोणावळ्यामध्ये पूर्ण फेमस आहे आणि आता आपण इथे नाश्ता करायला थांबलोय. तर मित्रांनो, आता आम्ही साठे मिसळला इथे वडापाव खातोय आणि साठे मिसळची स्पेशालिटी मिसळ सुद्धा. <laughs> आदूब्रो इथे घसरले मिसळवर. <laughs>
काय नाही, काय वड्या
काय म्हणतो साठे मिसळ बद्दल?
वड्याच्या अंगावर पडलं.
एक नंबर मिसळ खायची तर साठेंचीच. लोणावळ्यामध्ये आल्यानंतर पहिले साठे मिसळ खाल्ल्याशिवाय पुढे जाऊच नाही.
वडापाव घे.
जिभेवर चव राहणार.
आदूबाईने डिश संपवला अक्का, बालदी पण संपवली.
काय म्हणते बाई?
तर मित्रांनो, शिर्डीला जाण्याच्या आधी आता आपण भंडारा डोंगरावर आलो आहे आणि आपली फॅमिली सगळी पुढे गेली आहे. आता आपण भंडारा डोंगर पाहू आणि जाऊ शिर्डीला. आता वाजलेत रात्रीचे 9:15 आणि आता आपण भंडारा डोंगरला पाहू आणि मग थेट जाऊ शिर्डीला. चला तर मग. भंडारा डोंगरावर जाणारा घाट रस्ता नागमोडी वळणे घ्यायला लावणारा आहे. घाट चढताना दिसणारा आजूबाजूचा परिसर खूप सुरेख दिसतो. गाडी पार्क करून आम्ही मुख्य मंदिरात जाण्यासाठी निघालो. तर मित्रांनो, आता आपण भंडारा डोंगरावर आहोत. आता आपण मंदिरामध्ये जाऊ आणि तुकाराम महाराजांचे दर्शन घेऊ. भंडारा डोंगरावर संत तुकाराम महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरात विठ्ठल रखुमाई तसेच महादेवाची पिंड, दत्तगुरू आणि गणपती बाप्पाची मूर्ती देखील आहे.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा.
तर मित्रांनो, आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आणि आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे हे नानुरकीचे झाड. याच झाडाखाली संत तुकाराम महाराजांनी संपूर्ण गाथा लिहिली. संत तुकाराम महाराज देहूवरून इथे येत असत आणि याच डोंगरावर संत तुकाराम महाराजांनी साऱ्या विश्वाला मार्गदर्शन असणारी गाथेची निर्मिती केली. या डोंगराला भंडारा डोंगर असे का म्हणतात? एकदा छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांचे दर्शन घेण्यासाठी येथे आले. महाराजांच्या समवेत खूप मावळे वीर होते. एवढ्या मावळ्यांना प्रसाद म्हणून जिजाबाईने आणलेले शिदोरीचे 2 घास दिले, तरीही ती शिदोरी संपली नाही. खूप मावळे वीर छत्रपतींसह पूर्ण जेवून तृप्त झाले. या डोंगरावर अन्न केव्हाच कमी पडत नाही. तुकाराम महाराजांनी आपल्या ग्रंथातून जगापुढे आध्यात्मिक भांडार उघडून दिले. भंडारा डोंगरावर भगवंताने जणू काही अन्नासाठी भांडारच उघडून ठेवले आहे, म्हणून या डोंगराला भंडारा असे नाव देण्यात आले.
तर मित्रांनो, आता आपण सर्व दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि इकडे आदू महाराज बैल बघायला गेलेत. <laughs> आणि आता आपण सर्व जाणार शिर्डीला. हात लाव.
लाव लाव, काय ना करत.
धावत आलो.
अरे लाव ना.
मी लावू मामा माझ्या भीती वाटते.
धम्मदीक्षा का नाही मग
ये इकडं ये, काय ना करते बघ.
हा. आणि तर मित्रांनो, आता तर मित्रांनो हे आपल्या व्लॉग मध्ये आरणची फ्रेंड सुद्धा आलेली आहे.
ए मोठ्या बैला हात लाव, मोठ्या बैलाला बघू काय करतोय. नाहीतर अरे हे बघ कसला हात लावतोय, घाबरत पण नाही.
मग
त्याला त्याला त्याला.
तर मित्रांनो, भंडारा डोंगर पाहून झाल्यावर आम्ही गेलो साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी, ते म्हणजे शिर्डीला. रात्रीचे 1 वाजले आणि आम्ही पोहोचलो शिर्डीला. शिर्डीला पोहोचताच आम्ही सर्वात पहिले गेलो ते म्हणजे रूम बघायला. थोड्याच वेळात आम्ही रूमवरती पोहोचलो. तुम्हाला देखील शिर्डीमध्ये रूम हवी असेल तर शिर्डी नगर परिषदच्या बाजूने पुढे गेल्यास तुम्हाला हवी तशी तुमच्या बजेटप्रमाणे रूम मिळून जातील. तर मंडळी, आता आपण चाललो चहा घ्यायला आणि मग चहा घेतल्यानंतर आपण जाऊ दर्शनाला. चाय चाय तू नाही
काय तुला काय नुसते पुढे
काय मागवलं रे?
चहा.
छान दुग्ध बिस्किट.
चहा आणि गुद्दे बिस्किट.
दुग्ध.
ए शिया, तू काय घेतलाय?
घरी जायचं आहे.
तू ठेवा इथंच, ठेवा इथंच. तर मित्रांनो, हे बघा, आराध्याला थंडी वाजते म्हणून ते हात शेकवतंय गरमागरम. आटतो त्याच्यावर हाताचा ठसा उमटो.
आणि माझा चहा कुठे? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे आपला आदर्श शेफ आलेला आहे आणि तो आता कोणती भाजी बनवतोय रे?
डोस्याची भाजी. डोस्याची, बटाट्याची भाजी, पिवळ्या बटाट्याची भाजी, येल्लो बटाट्याची भाजी, पिवळ्या नाही, येल्लो.
काय बनवतोय? <laughs> बटाट्याची भाजी. <laughs> दे त्यांच्याकडनं टाकशील वाट लावून. <laughs> आता काय बनवतोय? नाव काय त्याचं? नाव
आपण नेहमी येतो ना.
उत्तप्पा.
एक टाइम कसं सगळे चहा नाश्ता.
हे उत्तप्पा आहे. तर हा दादा उत्तप्पा बनवतोय. वाव,
अरे मी टाकला असता ना कांदा.
उत्तप्पा, रॉबिन उत्तप्पा.
आराध्य बघा कसा बघतोय.
हा आराध्य, आराध्य बाबो असा टक लावून बघतोय.
आराध्याच्या तोंडाला पाणी सुटलाय.
तर मित्रांनो, आता आपण चहा नाश्ता केला आणि आता आपण थेट चाललोय मंदिरात. तर मित्रांनो, मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही, तर आपल्याला इथे काउंटरमध्येच मोबाईल जमा करायला लागतो. मोबाईल जमा केला आणि आपण निघालो थेट दर्शनासाठी. तर मित्रांनो, सॅटर्डे आणि संडे असल्यामुळे आज खूपच गर्दी होती. समोर दिसणारे हे मोठे प्रशस्त हॉल, या हॉलमधूनच आपल्याला पुढे दर्शनासाठी जावे लागते. तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आणि आता लाडू घेण्यासाठी रांगेमध्ये उभे आहोत आपण. हा प्रसाद म्हणजे लाडू 10 रुपयास एक असा मिळतो आणि तुम्हाला जास्त लाडू हवे असतील तर तुम्हाला ते प्रत्येकीस 5 मिळतात. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि आम्ही गेलो द्वारकामाईकडे. याच द्वारकामाईत आपले साईबाबा ध्यान लावून बसत असत.
तुला माहिती आहे. आणि तुला शिर्डीला जाणार ते पण मी बोललो होतो. ठीक आहे, चल आलो आता. आहे कुठं लाईनवरती का? ठीक आहे.
तर मित्रांनो, आता आपण शिर्डीवरून साईबाबांचं दर्शन घेऊन आलो आणि आता आपल्याला वाटेमध्ये एक चिंचेचं झाड दिसलं आहे. खूप चिंच आले त्या झाडाला आणि आता आम्ही तिथे चिंच काढतोय. भेटला का रे चिंच?
एक पण नाही पडत.
बघ किती चिंच आहेत,
पाड ना.
पूर्ण झाड भरलाय चिंचाने.
भेटलं का मला एकदा चाकाला?
बघ भेटला. धर ए.
अरे खरं.
तर मित्रांनो, आता आम्ही चिंच घेतली. आता आम्ही जाणार आपल्या पुढच्या डेस्टिनेशनवर, म्हणजेच आपण जाणार आता ओझरला. आणि ओझरला जाण्याच्या आधी आपण हॉटेलला बसू, थोडंसं जेवण करू आणि मग आपण जाऊ ओझरला. चला तर मग जाऊया. तर मित्रांनो, आता आपण महालक्ष्मी रेस्टॉरंट या हॉटेलला आलो आहे. आता आपण इथे जेवणार आणि आपण जाणार ओझरला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. आता आपण इथे गाड्या पार्क केल्यात आणि आपली बच्चे कंपनी इथे झेकोला खेळतात.
थांब ना. पण पडला असता मगाशी. उठ ते पाणी. थांब, मी नको.
तर मित्रांनो, आता ओझरला जाण्याच्या आधी आम्ही इथे महालक्ष्मी रेस्टॉरंटला आलो होतो. इथे खूप भारी चव आहे जेवणाला, एकदम घरचा साज भेटेल अशी चव आहे या हॉटेलमध्ये जेवणाची. तर तुम्ही सुद्धा कधी ओझरला आलात तर या हॉटेलला नक्की भेट द्या. इथे साईडला शेती वगैरे आहे आणि एकदम हिरवळ वातावरण आणि साईडलाच हे हॉटेल. तर आणि जेवणाची चवसुद्धा खूप भारी आहे आणि तुम्ही कधी आलात तर या हॉटेलला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत अष्टविनायकमधील ओझर या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि
गणपती बाप्पा!
आई दमली काय? दमली? दोन्ही माई दमल्या.